नमस्कार, चला मैत्रिणींनो, आज आपण पनीरची एकदम वेगळ्या पद्धतीने भाजी बनवून पाहूया. तर पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे मी फ्रेश पनीर घेतलं आहे. तर नॅचरलचं पनीर आहे. तर हे पनीर मी त्रिकोणी आकाराचं कट करून घेतले. तर या पनीरमध्ये आपण दही टाकायचं, दीड ते दोन चम्मच टाकलं तरी चालतं, फ्रेश दही आहे. यानंतर थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर व थोडंसं लाल तिखट, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं एकदम छान. चमच्याने करून घ्या, नाहीतर हाताने पण केलं तरी चालतं. तर ते दहा मिनिटं रेस्ट करूया. यानंतर आपण कांदा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा हा मस्त मोठा चिरला तरी चालतो. तर मी इथे बघा मोठा कांदा चिरत आहे, कारण आपल्याला कांद्याला शॅलो फ्राय करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कांद्याची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट बनवायची आहे, त्याच्यामुळे मोठा चिरून घ्यायचा आहे. तर मी इथे टोमॅटो पण मोठे चिरून घेत आहे. मोठ्या मोठ्या फोडी केल्या तरी चालतात. तर बघा मी मैत्रिणींनो मस्त फोडी चिरून घेतलेल्या आहेत टोमॅटोच्या. तर इथे गॅस मस्त पेटवायचा. त्यानंतर आपण कढई घ्यायची आहे. तर मी इथे नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. यानंतर आपण जे कांदा चिरलेला आहे का मोठा, तो टाकून द्यायचा. सर्वप्रथम कांदा टाकायचा. कांदा मस्त असं शॅलो फ्राय करायला घ्यायचा. तर कांदा थोडासा शॅलो फ्राय करूया आपण. तर माझा कांदा असा मस्त बघा कलर बदललेला आहे. तर यात मी उंची शहाजिरे, विलायची, लवंग, मिरे तीन चार तीन चारच्या क्वांटिटीमध्ये टाकलेले आहेत. तेजपत्ता पण टाकला आहे आणि काजू टाकलेत. काजूने आपली जी पेस्ट होणार आहे ना ते एकदम थिक होणार आहे. यानंतर आपण टोमॅटो टाकून देऊया. तर टोमॅटो पण मस्त थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत. तर या या सर्व गोष्टीला शिजण्यासाठी कमीत कमी दहा मिनटं तर लागतात. तर दहा मिनिटांनी बघा मस्त शिजलेला आहे. ह्याला थोडंसं थंड करायचं, थोडंसंच, आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, जेणेकरून अंगावर उडणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, मी मिक्सरमध्ये वाटून घेते. तर मस्त अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बारीक पेस्ट झाल्यानंतर जे आपण पनीर कोटिंगसाठी ठेवलं होतं ना, त्याचं को त्यासाठी आणखीन एक मिश्रण तयार करत आहोत. यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे व मैदा घेतलेला आहे. यानंतर पाणी टाकून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता हे का बनवलं आहे ते आपल्याला पुढे कळेलच. तर मस्त पेस्ट तयार करून घ्यायची. तर मी इथे कढईमध्ये त्या पेस्टमध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर कढईत आता आपण तेल टाकू. तर तेल मस्त गरम झालेलं आहे. यानंतर जे पनीरचे पीस मी ठेवले होते ना, तर ते पनीरचे पीस आपण मस्त ह्या मिश्रणमध्ये कोटिंग करून घेऊन तळून घ्यायचे छान. एकदम वेगळ्या पद्धतीची भाजी आहे, खूप छान लागते, नक्की करून बघा. तर मस्त असे तळून घ्यायचे ते पनीरचे पीस.
तर इथं माझे पनीरचे पीस तळून झालेले आहेत. तर आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी मी जे तळलेलं तेल होतं ना पनीरचं, तर तेच वापरत आहे. तर त्यात आपण जिरे टाकलेत. सिंपल भाजी आहे, नक्की ट्राय करा. जिरे टाकल्यानंतर लसण कोथिंबीरची पेस्ट टाकली. यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती ना कांदा टोमॅटोची, तर ते टाकून द्यायचं आहे. यानंतर मी गरम मसाला टाकलेला आहे साधारणतः एक चमचा. यानंतर लाल तिखट हळद टाकलेली आहे. तर याला मस्त हलवून घ्यायचं. तर शिजल्यानंतर बघा तेल छान सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. तर यानंतर आपली ग्रेव्ही शिजलेली आहे. तर जे पनीरचे पीस आपण तळून घेतले होते का ते टाकायचे, छान असे हलवून घ्यायचे. ठीक आहे. तर यानंतर आपण काय करायचं, मस्त असं हलवून घ्यायचं. एक दोन वाफा येऊ द्यायच्या, चवीपुरतं मीठ टाकायचं मैत्रिणींनो. तर बघा माझी ही भाजी साधारणतः तयार झालेली आहे. यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची, मस्त फ्रेश कोथिंबीर बारीक चिरून टाकून द्यायची. बघा मैत्रिणींनो, मस्त भाजी तयार झाली आहे. Thank you.